कितीही फोटो जरी एखाद्या अधिकाऱ्यांनी कदाचित एखाद्या बाकीचे सगळे चांगले एखाद्या तुम्ही काही फोटो करायचा प्रयत्न केला तरी समज होईत नाही तुम्हाला सांगतो मी संतोष बायाला न्याय नाही मराठी माझं सरकतच नाही तुम्ही आहेत ना राह तुम्ही असं केला ना मग ते आम्ही कशाला सगळे बाजूला आम्ही काय झालं आम्ही उघडत नाही पुढून आम्ही कस आम्ही हटत नाही काय झालं तर आम्ही काय होईल त्यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला मंत्री केलं पाठबळ बी दिल आणि त्यांनी काय फोटो नाटक केलं तरी आम्ही समान म्हणून हटणार नाही कवाच कवास नाही हटणार ठीतच नाही कवास नाही राज्य बंद पडून टाकेल त्या सगळं मंत्र्याच्या जोरावरती सरकारच्या जोरावरती अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न वाचवायचा प्रयत्न करायला लागले त्या दिवशी नसतं राज्य बंद पडून टाक राज्यात मराठ्यांचा

सगळ्या राज्यात आपण वातावरण ढवलून काढू सगळ्या राज्यभर आंदोलन सुरू बघू ना अटक करते का नाही येत का आपल्याला गोड गोड बोलून घमित येत शेवटी आपलं जो आश्रय शेवटच समाज हे सरकारच्याही पुढच्या आश्रय